हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते Nita volgs या चॅनलमध्ये. तर आपल्याला ब्लाऊज डिझाईनबद्दल ह्या चॅनलमध्ये भरपूर माहिती भेटते. तर जे कोणी नवीन असेल तर चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर बघा, इथं पण मी एक कटोरी ब्लाऊज शिवलेले आहेत आणि ह्यावेळेस मी पायपिंग दिलेली आहे, याला तुम्हाला दाखवते. तर बघा, जवळून दिसत असेल तर तर अशी पायपिंग दिलेली आहे. तर अशी पायपिंग असल्यास तर चार्जेस जास्त घ्यावं लागते, पण आता हे कसं झालं, मैत्रिणीचा ब्लाऊज आहे त्याच्यामुळे चार्जेस थोडे कमी घेतलेले आहेत. पण तुम्ही नक्की चार्जेस थोडे वाढवून घ्या, कारण त्याला भरपूर वेळ जातो. त्याच्यानंतर फूट बदला आणि नंतर आपल्याला ती नॉड पण व्यव आणावं लागते, ती पायपिंगवाली, ते ह्याच्यामध्ये टाकायला, तर ते त्याचा पण आपला ऑलरेडी खर्च होतो. त्याच्यामुळे तुम्ही पैसे थोडेसे वाढवून घेऊ शकता. तुम्हाला तर माहिती, मी साधा कटोरी ब्लाऊज असतं तर दोनशे रुपये घेते, तर तुम्ही साधारणतः त्या ब्लाऊजचे दोनशे तीस किंवा दोनशे वीस असे घेतले पाहिजेत अस्तर लावून. आपला पण खर्च त्यातून काढून घ्यायचा. बघा, पाहू शकता, हा पाठीमागं मी गोट वगैरे लावून ब्लाऊज शिवलेला आहे. मी ह्याला इस्त्री वगैरे अजून काही केलेलं नाही. बघा, इस्त्री वगैरे केलं ना खूप सुंदर दिसेल. तर असा हा मी शिवलेला आहे. याची सात इंचाची बाही आहे हे बघा, आणि समोरून पण फ्रंट कटोरी शिवलेला आहे. खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे, बघू शकता. तर ही बॉर्डर होती स्लीव्हजला आलेली, तर हे आपण सगळे स्लीव्हजला घेतलेले आहे आणि पाठीमागं आपण कोणतीच बॉर्डर यूज केलेली नाही. तर बत्तीस चेस्टचा हा ब्लाऊज आहे. तर तुम्ही पण अशी पायपिंग वगैरे लावून त्याला खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे. आतून पण बघा फ्रंटला खूप सुंदर असं हे फिनिशिंग पण आलेलं आहे याला. तर हे असे तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर त्याच्यानंतर दुसरा त्याच मापाचा मी शिवलेला आहे, तो पण खूप सुंदर झालेला आहे ब्लाऊज, एकच नंबर ब्लाऊज झालेला आहे. तर <clears throat> या ब्लाऊजची आणि ह्या ब्लाऊज एकच मापाची, म्हणजे दोन्ही तिचेच आहेत सासूबाईचे त्यांच्या. तर ह्याची शिलाई मी दोनशेच घेतलेली आहे. ह्याला पण मी तसं पायपिंग दिलेलं आहे, पण ह्याचं सूत थोडंसं सुळसुळ आहे म्हणून मी कॉटनच्या कपड्याचं ह्याला पायपिंग दिलेलं आहे. दाखवते बघा. तर बघा, हा हा पण ब्लाऊज मी पायपिंग लावून शिवलेला आहे. खूप सुंदर असा हा झालेला आहे. एकदम सिंपल साडीवरचा ब्लाऊज आहे हा. फ्रंट बघू शकता कटोरी, मला दाखवते मी. फ्रंट कटोरी पण बघा खूप व्यवस्थित शिवलेला आहे, फक्त प्रेस राहिलेला आहे ह्याला करायचं. तेवढी स्लीव्ज ठेवलेली आहे सात इंच.
आणि ही प्रिंटेड थोडीशी पीस आहे हा. आणि ह्याला पण मी अशी पायपिंग दिलेली आहे, वेगळ्या कलरची अस्तरची पायपिंग दिलेली आहे याला मी, पाहू शकता. तर ही पायपिंग खूप सुंदर दिसते ब्लाऊजला. जर तुम्ही असे रेग्युलर सिम्पलचे ब्लाऊज शिवत असाल तर त्याला नक्की पायपिंग द्या आणि तुम्हाला आवडेलच बघा. तर ह्याची पण दोनशे रुपये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी शिलाई घेतलेली आहे. तर हे तुम्हाला ब्लाऊजचे व्हिडिओ कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच छानसे ब्लाऊजचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया, बाय बाय.